जाय
तुमचं आहे, तुम्ही लाईव्हला
माझं नाहीये, मला थोडेफार क्वेश्चन्स आहेत, ते मी विचारणार तुम्हाला.
नाही नाही, लाईव्हला तुम्ही येऊ शकता का? तुमचा व्हिडिओ बंद करला, तुम्ही येऊ शकता?
नाही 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 येऊ शकत.
मग करा ना. का सांगू का, परत हे व्हिडिओ बघता येतील ना तुम्हाला पण.
चालतंय.
तुमचा आहे का लाईव्हला ताई?
नाही.
माझं चालू आहे.
लाईव्ह करा ना तुम्ही.
माझा करा, माझ्या मित्राने केला होता, करा.
तिथं लावा. कोणाचं चालायचं म्हणजे एकदाच बोललं तरी दोन्ही मोबाईल मध्ये पण होते.
आणि आपला एक व्हिडिओ होऊ द्या, म्हणजे कसं का आपल्याला परत.
एक पूर्ण व्हिडिओ बनवू द्या त्याच्यामध्ये.
पण आता जॉईन कोण होणार नाही मॅडम, असं होणार ना. माझा काय एवढा.
तुम्ही मॅडम नका ना म्हणून मला ताई म्हणा, तुमच्यासारखीच आहे हो. तुमचं काय म्हणताय दादा? तुमचं काय म्हणताय?
लाईव्ह करायचं दाखवा.
तुमचे पण 600च्या पुढे सबस्क्रायबर आहेत ना?
माझे 1390 आहेत,
त्यांचे झालेत पूर्ण.
1390 का?
वाढली तर.
तुमचे कशाचे आहेत काका?
कीर्तन, भजन, अभंग.
होय, हा, त्याला पण खूप रिस्पॉन्स चांगला आहे.
पब्लिक
हा, छान आहे रिस्पॉन्स.
हो हो हो.
160 तास राहिले वॉच टाइम बाकी.
160 का? हा, हे बघा, हे आपलं ज्यांचं सेटिंग राहिलेलं असतं ना क्रोमवरचं, ते नाही का लहान मुलांचं नो यस हा,
हा, मस्तच मग. हा हा हा.
येस असते हो.
no it's not made for kids, हा मग ती इथं सारखं विचारतं, म्हणून हे सेटिंग आहेत ना, हे आधीच करून घ्यायचे गुगलवरून, मग डायरेक्ट आपल्याला व्हिडिओ अपलोड करता येतो ना.
kids. हा.
तुमचा काढू द्या का ठेवताय का?
थांबा की आपल्याला कोण आलं गेलं तर कसं लागेल. ताई तुम्ही तुमचा व्हिडिओ ऑन करा ना. ऑन आहे? नाही आहे.
ऑफ केलं का?
जायचं जायचं, थांब की बाळा, जाईल.
बॅक कॅमेराने केलं.
जरा खेळून येतोस का इथं खारुताईला लांब फिरून ये जा.
असे सगळेच घ्या ना. अरे आमच्या मुलांच्या बरोबर पाठवायचं ना त्याला.
जा. तो सकाळी 10ला आलाय, त्यामुळे आता वैतागला.
लवकर आल्यामुळे त्याला आता पोरासनी एका जागी बसून थांब.
तरी नदीला घेऊन गेली, पोहून आलो, आईस्क्रीम खाऊन आलो, डबा खाल्ला, सगळं झालं.
एवढा वेळ तुम्ही
म्हटल्यावर पप्पांनी लगेच सोडलं ना, ते करायला काम आहे त्यांचं.
हा, दादा येत नाही.
इथं खेळून ये, खारुताईला बघून ये, जा जा जरा खेळायचं जरा. मगापासून किती खेळला सासू, जरा खेळून ये जरा, जा. खारुताईचे घर आहे तिथं, घरटे आहे
तुम्ही सांगा ना म्हणा, कोणी कराडमधल्या आल्या असल्या ना तर इथं या, असं तुम्ही जवळ आहे ना.
ऑनच आहे ना?
हा, बऱ्याच कमेंट आहे.
चालूच आहे लाईव्ह.
हा, इथे आम्ही लोकेशनला आलेलो आहेत आता, सगळे ताई पण आलेले आहेत इथे. आणि तुम्ही कोणी जर आला असाल इथे कुठे आसपास असाल तर आतमध्ये या.
मंदिरापाशी.
मंदिरात दोन वडाची झाडं आहेत. गेट पासून आतमध्ये आल्यानंतर समोर दोन वडाची झाडं आहेत आणि त्याच्या पाठीमागे ग्राउंड मध्ये आम्ही बसलेलो आहे तिथे.
तुमचा झाला लाईव्ह?
तिला रिप्लाय.
किती जण आलेत? किती जण आहे आम्ही? 10, एक 8-9 जण आहे.
एक
8-9 लोक आहेत इथे आम्ही. कसे आहात?
छान आहे, मस्त.
आता काय करायचं पहिल्यांदा म्हणताय तुम्हाला, म्हणजे कुणाला आता काय करायचं, सुरुवात कशापासून करायची?
सुरुवात मेन काय प्रॉब्लेम येतात? तुम्ही तर केलेच आहेत चालू, तर तुम्ही सांगायला सुरुवात करा म्हणजे मी.
हो, माझं नाही, माझं फक्त चॅनल चेक करताय का? का नाही?
नाही, तुम्हाला म्हणजे काय प्रॉब्लेम आहे पहिल्यांदा?
म्हणजे तुम्ही म्हटलं आयडी नवीन आयडी वरून केलं, मग मी ते मला समजा मी नवीन आयडी वरून केलं होतं का जुन्या, आठवण झाले.
हं.
तो ईमेल आयडी तुम्ही कुणाला दिलाय?
नाही दिलेलं.
म्हणजे आपण देतो ना असं स्कूलमध्ये ह्याच्यात कोणाला पासवर्ड माहिती आहे?
नाही, मी कुणाला नाही. हो, पासवर्ड नाही.
कन्फर्म माहिती आहे का?
हो.
कारण काय होतं, जर समजा आपला मोबाईल चोरीला गेला किंवा काय झालं तर
हां, हां.
हा हा, पण करता
आपल्याला YouTube open दुसऱ्या मोबाईलमध्ये करता आलं पाहिजे.
ओके.
आलं पाहिजे. हो.
हां,
आपला तो ईमेल आपला स्कूलमध्ये म्हणजे मुलींच्या ह्याच्यात देतो आपण.
मग काय होणार, जर तुमचा भविष्यात चॅनेल सक्सेस झाला आणि कोणी हॅक केला तर?
हां, हां.
हा, हॅक करतात. हो हो हो.
हा, म्हणून पासवर्ड तो फक्त ईमेल आयडी ना कोणाला द्यायचा नाही, फक्त आपल्या पुरताच ठेवायचा, चॅनेल पुरता.
हॅक केलं केलं करतातच लोक परत करतात.
हा, कारण कसं होतं, आपण पुढे जाईल तसं हॅक करतात ना, बरेच जण करतात, असं होतंय ना, म्हणून म्हटलं.
करतात, हो करतात. ओके. काय काहींचे मिलियन मध्ये गेले, त्यांचे व्ह्यूज पण हॅक केले
अच्छा,
तिथं ठेवा की.
लोकांनी.
मी काय म्हणते, आपला चॅनल आपण बघितला तर
हां,
खाली ना.
व्ह्यूजवर काय प्रॉब्लेम होतो?
तिथेच असं
नाही ना, ते हे करतात, परत तुम्हाला
काय?
शॉर्ट ताई,
प्रॉब्लेम देतात.
म्हणजे आपण आपलं चॅनल पाहायचं नाही.
शॉर्ट साठी आपल्याला.
म्हणजे ते काउंट होत नाहीत का?
नाही बघायचं. आपला ज्या ईमेल आयडी वरून तुम्ही व्हिडिओ खोलला चालू केलाय ना चॅनल, हां, तिथून आपल्याला सवय असते ना सारखी बघायची.
ओके. हां. आपले व्हिडिओ हा पाहतो आपण.
हा, दुसऱ्या ईमेल आयडी वरून बघायचे.
अच्छा, आपल्या व्हिडिओ ह्याच्यावर नाही पाहिजे.
नाही, जो म्हणजे ज्या ईमेल आयडी वरून चॅनेल आहे ना त्याच्यावरून आपले व्हिडिओ बघायचेच नाही, नाही बघायचे.
नाही. आपण बोलतो ना 20 पाहायला किती केले झाले चांगले.
हा, ते मग व्हायटी स्टुडिओ मध्ये चेक करायचं ना.
अच्छा.
वायटी पण सारखा ओपन करायचं नाही म्हणते.
नाही बोलतात.
नाही नाही, तसं काय नाही, व्हायटी फक्त आपल्यासाठीच आहे ना, कमेंटसाठी.
हो
मग व्हायटी ओपन केलं तरच मग सांगते का एवढं सगळ्यांनी म्हणजे
अच्छा.
हो
YouTube बद्दल सांगितलंय ना की आपण एवढं कन्फ्युज होतोय की बसच.
हां.
हो,
व्हायटीचा काहीच प्रॉब्लेम येत नाही, किती वेळा ओपन करा काही प्रॉब्लेम नाही.
ओपन करा. हो, काय मी तर सारखी
मग आपल्याला चॅनेलचे अपडेट कसं कळणार, आपला चॅनेल कसा चाललाय तो, त्यासाठी
बरोबर आहे.
बरोबर आहे.
मग ते
व्हायटी आपल्याला आहे.
स्टुडिओ ओपन
आम्ही काय केलं, मग 3.5 लाख दुपारी बघायचं, त्याच्यावर दुसऱ्या सोबत बघायचं ना.
घाबरून घाबरून
अच्छा, म्हणजे मी तर माझा पाहत असते.
हो, सांगते
काय
आणखीन.
तीच तसं सारखं पाहू
चॅनल आपला पाहत
हो,
नका वाटी स्टुडिओ मध्ये.
असते.
नाही, आता बघू नका ना तुमचा, हा तुमचा
वाय सारखं
लाईफ नाही. हां.
चॅनेल लाईव्ह आहे ना.
आणि कधी-कधी काय होतं, व्ह्यूज कमी-कमी होत जातात. आता मी माझा चॅनल ओपन केलेला ना, जो मी व्हिडिओज डिलीट वगैरे केले त्यातले, तर त्याच्यावरचे ऑटोमॅटिक व्ह्यूज कमी व्हायला लागले. तर ते कशामुळे?
ती काय झालं असेल, आपला कंटेंट एक वर्ष झालं चॅनेलला नाही.
नाही, नाही. मी म्हणजे एक महिनाभरच चालू केलेला आणि मग थोडंसं घरामध्ये इश्यू झाले म्हणून मग डिलीट केले.
फिरून ये जा तिथनं खालत आहे.
मग प्रायव्हेट चॅनल ओपन करायचं म्हणून मग ते बंद केलं.
मग आता परत तुम्ही चालू केला का?
आता केलं नाही पण करणार आहे. म्हटलं अगोदर गायडन्स घेऊया आणि नंतर पुढे जाऊया.
मग आता काय करताना काय करा, नवीनच ईमेल आयडी काढून काय आपल्याला लक्षात राहील ना या सगळ्या गोष्टी, नवीन ईमेल आयडी किंवा काय पासवर्ड हे ते सगळं एकदा चालू केलं ना व्यवस्थितच लिहून ठेवायचं.
हं. बरं. चालेल.
कारण प्रॉब्लेम काय होतो, आपण कुठेतरी हरवतो मोबाईल, असा हॅक झाला चॅनेल किंवा काय, तर ह्या पण गोष्टी माहिती पाहिजेत आपल्याला ना, त्यामुळे ते करायचं.
हं, हं. सही बात है.
आता तुमचा बघू ह्यांचं
हां.
शॉर्टसाठी व्हिडिओ व्ह्यूज किती लागतात म्हटलं होतं?
10 मिलियन 3 महिन्यात.
3 महिन्यात ना?
नाही झालं ती मॅम तर मग काय ताई?
मग ताई म्हणा.
ताई हां, सॉरी ताई ताई. हां.
नाही, मग ते परत म्हणजे 3 महिने 90 दिवस पाहिजेत.
हां.
मग एका महिन्यात नाही झालं की नेक्स्ट महिने, मग ते पुढं पुढं जाणार ना.
म्हणजे ते मंथ 3 मंथ सोडून द्यायचे. मग ते पुढचे 3 मंथ करतात का? का एक-एक फक्त एक-एक महिना दिवस ओके एक-एक अच्छा.
नाही, तो महिना एक एक दिवस हा वजा वजा करत जायचा, एक एक ऍड करत जायचं, असं होतं. मग काय होतंय 3 महिन्यात आपले म्हणजे आपण जर चांगलं दिलं कंटेंट तर वाढतात व्ह्यूज, नाही दिलं तर त्यामुळे लॉंग व्हिडिओला कसा इन्कम पण जास्त आहे.
हं.
हा.
हा, शॉर्ट व्हिडिओ मध्ये नाहीये.
नाही, नाही, म्हणजे आता बघा आपण आज सपोज चॅनल ओपन केला.
आता तुम्ही
तिथून पुढे 3 महिने ना, 3 महिन्यामध्ये आपल्याला ते कंप्लीट करायचंय.
हा 10 मिलियन शॉर्ट्स व्हिडिओला.
10 मिलियन आणि सपोज जर नाही झाला तर?
चालू केल्यापासून नाही, कधी पण होते शेवटच्या 3 महिन्यात.
व्हिडिओ नाही, व्हिडिओ अपलोड केल्यापासून.
हा.
व्हिडिओ अपलोड केल्यापासून.
ओके. म्हणजे आपला जो जो आपण फर्स्ट डे आपला कोणता आहे त्या डे पासून.
3 महिने.
हा, त्या दिवसापासून पुढे 90 दिवस काउंट करायचे.
म्हणजे हे कंपल्शन आहे का?
हा, कंपल्शन आहे.
आणि मग सपोज नाही झालं तर पुढे कसं काउंट होणार?
मग ऐका ना, तुमचं नाही झालं ना, 91-92 दिवस आला ना,
हां. हां.
हां.
तर पाठीमागचं वजा होणार.
2 कट होतात.
ते होणार गॅप हां.
मी
त्याच्यामुळेच
ते 2 दिवस वाजा होणार.
पण तेच म्हणते ना, एक एक एक
तरी मला कळत नव्हतं माझे
व्ह्यूज का काम
दिवस कमीच होणार ना.
हा, तुमचा शॉर्ट्स आहे का लॉंग आहे?
व्ह्यूज का कमी होतायत ना त्याचंच.
त्या पुढच्या
मी
कधी काढलाय चॅनल?
डिसेंबर महिन्यात काढले.
आत्ताच्या नाही गे का कधी?
हा, आता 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 5-6 महिने झाले.
हे 365.
छान तुमची व्ह्यूज मग.
हा, छान आले की व्ह्यूज.
हो, व्ह्यूज चांगले आलेत माझे आणि सबस्क्रायबर पण लगेच 1-2 हजार झाले.
हा, मग आता काय झालं तुमच्या चॅनल?
म्हणजे माझा म्हणजे मला काय प्रॉब्लेम नाही, पण तुम्हाला आपलं विचारायला आलंय.
वॉच टाइम, वॉच नाही नाही वॉच टाइम
माझा काय प्रॉब्लेम आहे का ते विचारायला आले.
नाही नाही वॉच टाइम
<laughs> इतकं कन्फ्युजन झालं की इतके व्हिडिओ बघते ना.
नाही. तुम्ही म्हणजे हे पण टाकलेत का, शॉर्ट्स व्हिडिओ पण टाकलेत का?
हो, लॉंग नाही टाकलेले एक पण.
मग तुमचे सगळे शॉर्ट्स आहेत?
हो, शॉर्ट्स आहेत माझे. लॉंगला टाइम नाही ना, लहान बाळ असल्यामुळे.
म्हणजे तुम्ही शॉर्ट्स शॉर्ट्स जर.
तुमचे 9 लाख.
नाही हो, अप्लायचा ऑप्शन हे ऍक्टिव्हेट
असं होतंय ना.
आता त्यांचे किती झालेत?
होत नाही. 13 लाख.
आता त्यांचे 13 लाख, 30 लाख झाल्यानंतर हाफ मॉनिटाईज होणार आणि
आता 30 लाख झाल्यानंतर काय होते?
हो, हा मग
ओके.
10 मिलियन झाल्यानंतर मग फुल मॉनिटाईज होणार.
मॉनिटाईज होणार.
मग याच्यापेक्षा ना लॉंग व्हिडिओ टाकायचे. लॉंग व्हिडिओत कसं आपलं वॉच टाइम वाढतं ना, बघणारे बघतात व्हिडिओ, त्यामुळं लॉंग व्हिडिओमध्ये टाकायचं.
हा हा, बघतात हो. पण कसं झालंय माझं की लहान बाळ असल्यामुळे मला जरा लवकर जमत नाही ते.
तुमचे कोणते चॅनल आहेत? कोणत्या ह्याच्यावरती?
3 मिनिटाच्या पुढे जमेलच ना तुम्हाला व्हिडिओ टाकायला.
जमेल हा. हो.
मग 3 मिनिटाच्या आता शॉर्ट्स आहेत ना, असू द्या, आता लॉंग व्हिडिओ टाकायला, कारण शॉर्ट्स आपले बघितले जातात हो, व्ह्यूज वाढतात, पण फायदा पण झाला पाहिजे ना आपल्याला काहीतरी असं.
आता हो हो, व्ह्यूज वाढतात. हा, मी काय म्हणते, एक वर्ष 2 वर्ष असं जाऊ दे.
तुम्ही डेली टाकता का?
हा, डेली असते, डेली कंटिन्यू कंटिन्यू
म्हणजे असं तुमचं असं रुटीन आहे? दिवसातून किती टाकता तुम्ही?
अप्लाय कसा करायचा?
कंटिन्यू चालू आहे.
दिवसातून किती व्हिडिओ टाकता अपलोड
कशाला?
चार पाच.
करता? तुम्ही 4-5 टाकता?
समजा आता ही पूर्ण झाला आपली मॉनिटाईज.
कधी सात.
दिवसातून, एका दिवसातून?
हो, एका दिवसात.
मॉनिटाईज झाल्यानंतर हे ऍक्टिव्ह होतं
ओके, म्हणून जास्त व्ह्यूज आले त्यांना.
व्ह्यूज जास्त आणि
ओके. तुमचं कोणतं कशाबद्दल?
ना, अप्लायचं, लर्न अबाउट, हे सगळं अप्लाय
तुमचं कोणतं आहे?
कॉमेडी.
कॉमेडी तुमचं पण आहे?
बटन ब्ल्यू कलरचं होतं.
हां, राईट. मी माझे पण कॉमेडीच आहेत. कॉमेडीच आहे माझं पण चॅनल. कॉमेडी थोडं हलका डान्समध्ये.
मला फक्त प्रॉब्लेम आहे की मला प्रॉब्लेम काय आहे हा प्रश्न आहे.
तुम्हाला ऐका की काय सांगते आता, तुम्ही ना हे सगळे टाकलेले आहेत ना,
हा.
आलं होतं मॅडम.
हम्म.
लाईव्हचा आपला काहीतरी फायदा होईल.
हां.
नाही, काय करा सांगू का तुम्ही, तुम्हाला लॉंग व्हिडिओ टाकायला जमेल ना, 3 मिनिटाच्या पुढे टाकायचं.
हा, पण विषय समजत नाही मला. कॉमेडीच जमतं व्यवस्थित, एक्सप्रेशन वगैरे.
कॉमेडी म्हणजे काय थोडं शॉर्ट मध्ये लागते ना एवढे.
हा, चढदिशी होतं मला.
या लाईव्ह बघून आला तुम्ही?
हो, लाईव्ह.
हां.
म्हणूनच म्हटलं लाईव्हला या.
अहो इथं लावते किती कॅमेरा.
नाही म्हणून तर म्हटलं, कारण लाईव्ह वरनं
मी उशीर आलेली, तिथंच बसलेली, अजून आला नाही म्हणून आता खाली बसले.
होय.
खाली म्हणजे तुम्हाला नाही समजलं आम्ही आलेलो ते?
<laughs>
नाही समजलं, लाईव्ह नाही बघितलं मी म्हणजे.
नाही असं नाही, हा मोबाईल हे केलं नसेल.
मोबाईल
अच्छा.
हा
केला नसेल ना
नाही.
बरोबर आहे. मग असा बऱ्याच जणांचा असा प्रॉब्लेम होणार.
त्यामुळे.
प्रॉब्लेम झाला असेल.
मग काय म्हणताय आता तुम्ही long video,
long video
long व्हिडिओत पण कॉमेडी नाही जमणार तुम्हाला?
नाही, ते कसं असते लॉंग व्हिडिओ साठी की नाही कॅमेरा एकानं धरायला लागतो, दुसऱ्या व्यक्ती पण पाहिजे.
नाही,
म्हणजे
दोन व्यक्ती
स्टँडला.
2 व्यक्ती लागतात
कॉमेडी
हो, दोन व्यक्ती
लॉंग व्हिडिओला.
करायला पाहिजे.
स्टँड
लागतात, कसं मी
हा
तो प्रॉब्लेम होतोय.
कशाला?
एकटीच आहे ना.
स्टँड लावून द्यायचं.
तरी पण दोन व्यक्ती लागतात
तरी
पण 2 व्यक्ती जरा
ना कॉमेडी करायला.
दोन व्यक्ती लागतात एक.
कॉमेडी लॉंग व्हिडिओसाठी 2 व्यक्ती पाहिजेत. मला प्रॉब्लेम तोच होतोय.
माझे व्हिडिओ बघा म्हणजे समजेल तुम्हाला कसं असतंय.
आता मी माझा जो चॅनल ओपन केलेला ना, तो लॉंग व्हिडिओचाच होता.
पुढं कोणच नसतंय.
अच्छा.
हा.
पण तसा कॅमेरा सेट करायचा, शूट करायचं आणि नंतर परत एडिट करायचं.
नाही, नवीन काढायचं. नवीन चॅनल काढायचं.
जर आपण जाऊन परत सेटिंग करतो, मग तो थोडासा टाइम कन्झ्युम होतो.
तेच त्या वेळ नाही ना, ते लहान मुलांच्या मुळे नाही होत वेळ.
आणि मला थंबनेल लावायचं मॅम, काय येत नाही असं. थंबनेल कसे लावतात? ते ते जरा हां, ती जरा मला सांगा.
थंबनेल मी लावले मी माझी फक्त बघा.
म्हणजे शॉर्ट व्हिडिओ पण कसे लावतात आणि लाँग व्हिडिओ पण कसे करतात आपण? ते काही आयडिया माहीत नाही.
आणि एडिटिंगचं टूल पण सांगा.
हे मी डिस्क्रिप्शन मध्ये अशी टाकते, बरोबर आहे का ते बघा की.
हे शॉर्ट्सचं कसं असतं, ज्यावेळी अपलोड करतो त्याच वेळी एडिटिंग होतं.
लगेच, हा लगेच करून
हां, हां, राइट.
हा त्याच वेळेला एडिटिंग होतं.
ठेवते. थंबनेल वगैरे लावते मी.
आणि हॅशटॅग ह्याचा ना काहीच म्हणजे काहीच
काही नाही का?
एक जण मोडले काय माहिती का, हॅशटॅग लावले की म्हणजे लगेच सर्च होते आपलं चॅनल किंवा असं
हेच नाही. नाही,
नाही का?
असं, त्यामुळे ते असं वेळ.
हे आहे ना आता बघा,
हां, हां.
हम्म.
आपलं असतं ना, काय म्हणतात, आपण ज्या वेळेला सर्चिंगला टाकतो आता YouTubeवर, ते आपल्या व्हिडिओमध्ये टायटलमध्ये आलं पाहिजे.
हम्म.
हं.
आता नाही का पनीरची भाजी कशी बनवायची, आपण काय पनीर रेसिपी,
बनायचे हा.
हं.
रेसिपी
मग ते आपल्या व्हिडिओमध्ये पाहिजे, त्याच
पाहिजे हा हा हा.
अच्छा.
वेळेला ते पुढे जाणार ना.
होय.
मग मी हॅशटॅग नाही टाकला तर चालेल, डायरेक्ट असं लिहायचं का?
हॅशटॅग एक दोन तीन टाकायचे, व्हायरल
दोन तीनच आहे,
जास्त नाही टाकायचे ना.
व्हिडिओ व्हिडिओ तेवढे टाकायचे तेवढे.
तेवढंच आहे. मी नाही, मी जास्त टायटल पण टाकत नाही, थोडेच टाकते.
हा, जास्त हॅशटॅगचा काहीच परिणाम नाही आपल्या व्हिडिओ.
हॅशटॅग एक दोनच असतात. YT studio साठी टाकते.
title टायटल कसं टाकायचं की म्हणजे सर्च केल्यानंतर आपला व्हिडिओ सर्चिंगमध्ये आला पाहिजे असं टायटल टाकायचं.
पाहिजे. हा हा,
असं टायटल टाका. तुमचा मग चॅनल चालू खोलायचं कसं, मग त्याच्यावरनं समजेलच की तुम्हाला
करायचंय.
होय होय, समजेल.
पण समजेल ना तुम्ही काय चुका केल्या काय नाही.
हो हो हो, तेच ह्यांचं पहिल्यापासून आहे, त्यामुळे घ्या. आमचं झाले मध्ये मध्ये.
हा, म्हणजे ते बी सांगा, मला सांगा जरा.
हम्म. आता तुमचा ईमेल ID काढला पाहिजे.
त्यांचं करायचंय ना या पुढं.
तुम्हाला काय ताई?
हो, या पुढं. ईमेल ID काढला पाहिजे ना.
त्यांचं काढायचंय मग.
आणि कशाच्या संदर्भात चॅनल काढताय?
हो. शिलाई बद्दल करणार. हो.
शिलाई शिलाई काम करता?
हो. अहो, बऱ्याच वर्षापासून इच्छा आहे, पण भीती वाटते त्यामुळं आणि काही माहिती नाही त्यामुळं काय.
आली. अरे टॉयलेटला जाऊया, झाला घेऊन जाते मी वॉशरूम.
हा हा, जाऊ की.
असू दे का मोबाईल इथं?
हा हा, असू दे, बघतो आम्ही.
तुम्ही या पुढे म्हणजे बघ.
चल, संडे झाला, संडे झाला.
आणि स्कूलमध्ये आपण तो दिला असेल ईमेल आयडी वगैरे.
चल टॉयलेटमध्ये तिथं जाते मी.
आता माझ्या ईमेल आयडी मध्ये आपण बोलतो प्रॅक्टिस निभात देतो आपण इकडे, आता स्कूलमध्ये देतो मुलांच्या इथे. तो मला असं शायद दिलेला असं वाटतं मला माझ्याला.
हा, तिथं झालंय.
दिलाय का? बरं जाऊ द्या ना, पण परत इथून पुढे देऊ नका ना.
हा, ठीक आहे, चालेल.
काय सांगू का, आपण सक्सेस झालो, आपला चॅनल हॅक केला तर असं होतं ना, मग तो ईमेल ID सगळ्यांच्याकडे असतो ना.
हम्म. ओके, चालेल. राईट राईट, बरोबर.
आणि हॅकर तर तुम्हाला माहिती आहे, लगेच हॅक करू शकतात.
हम्म.
ताई, पासवर्ड
करतात.
सेम आहे.
आता लागणार आहे आपल्याला फोनचा?
तुम्ही फोनचा नाही पासवर्ड, नवीनच ईमेल ID वरून चॅनल काढणार ना.
हा. हो हो.
हा, मग तुम्हाला तो तुमचा काय पासवर्ड असेल तो तुमचा असेल ना.
फोनचा तर माझ्या लक्षात नाही.
पासवर्ड असा लक्षात करायचा की लक्षात राहील आपल्याला पण, नाहीतर हो, नाहीतर विसरून जाईल.
फोन हा, परत लक्षात राहिला पाहिजे, लिहून घ्यायचा हो.
फोनच्या कवर वरती लिहिलेलं आहे, इथं नाही, मला आठवत नाही.
नाही, तो जाऊ द्या ना, आता आपल्याला नवीन ईमेल ID वरूनच काढायचा ना चॅनल. ऍड.
आणि मला पण मॅम ताई तू क्रोममध्ये थोडंसं हे करून द्या सेटिंग.
हा, हे बघा, क्रिएट अकाउंट वरून इथून आता माय पर्सनल, सगळ्यांना वाटतं बिझनेस करायचा आहे म्हणून आपण इथं पण सगळ्यांच्या चुका होतात, मग माय Personal use.
हम्म. ओके.
Personal use टाकायचं ना तिथे.
हा, इथं आता तुमचं फर्स्ट नेम लास्ट नेम टाका.
तुमचे पण भरपूर झाले जॉईंट.
हा ना, वाचा कमेंट ताई, बघा कोण काय म्हणतंय, काहीतरी सांगता.
नाही केले. कमेंट वाचा.
कराड हे कुठे आले ताई?
कुठं आलं हो? सातारा जिल्हा सांगा.
सातारा जिल्ह्यामध्ये आलं, मला पण जरा माहिती नाही.
कराड.
हा, सातारा जिल्हा.
सातारा.
सातारा जिल्हा लागतो इथे आणि कराड तालुका आहे.
तुमच्याकडेच घ्या ना.
त्यांच्यासोबत.
हा, तुम्ही
मी दुसरा घेणार आहे, म्हणजे नवीन पूर्ण सगळं चालू करणार आहे.
हा, मग ह्यांचा पण आपण नवीनच चालू करतोय ना.
पण ईमेल ID मला पूर्ण परत नवीन काढावं लागणार. मी 2 दिवसात मोबाईल चेंज करणार आहे असं होणार.
हा, बरं ठीक आहे.
त्यामुळेच लिहून घेते म्हणजे पायऱ्या.
आणि आता आपण हे येतात आपल्याला, आपण कमेंट कुठे करायचे असं?
जिल्हा सातारा, तालुका कराड येतो.
ना, आपल्याला नाही कमेंट करता येत.
नाही ना?
आपण बोलायचं त्यांना.
फक्त ओके.
हा, आपण त्यांना सांगायचं. ते
लाईव्ह आहे त्यामुळे आपण
हा.
आपल्याला लाईव्हला विचारतायत ना, कमेंट देतायत ना, मग आपण सांगायचं फक्त त्यांना.
बोलायचं ना.
दिसत नाहीये का क्लिअर?
नाही नाही, दिसतंय की.
नाही नाही मॅम,
क्लिअर दिसत नाही.
हा, त्यामुळे.
क्लिअर दिसत नाही.
हा, सावली असल्यामुळं ना.
ह्याच्यावर ते हे आहे ना, कॅमेरा जरा हे करा बघू.
ब्राईटनेस का?
ब्राईटनेस ऑन आहे.
मी तुम्हाला विचारून इकडून असते, तुम्ही गेला त्यावेळेस.
हा, अहो मी सगळं फिरून फिरून परत तिकडे जाऊन बसले.
त्यात दिसल्या मी म्हणलं तुम्ही.
म्हणलं एकटंच फिरायचं, लोक म्हणायला लागले, तोंडाकडे बघायला लागले.
मी सगळं फिरून तिथं बसले आणि नंतर म्हणलं आता काहीतरी खाऊया.
हे बघा आता इथं नेक्स्ट.
हा. हा.
आता हे टाकायचं तुमचं डेट ऑफ बर्थ वगैरे हे सगळं टाका.
बर्थडे.
यांचा चॅनल हाफ मोनिटाईज झालेला आहे.
नाही, आता कुणाच्याच कमेंटला आपण रिप्लाय नाही ना देऊ शकत.
आता तिथं आहे तिथं असं होतंय ना.
हा ना.
हाय.
फक्त एक ज्यांना कराडमध्ये जवळपास आहेत त्यांच्यासाठी.
हा, त्यांनी
हा,
हा, ते बघ.
ज्यांनी कोणी येणार असेल तर ताई आलेले आहेत कराडमध्ये प्रीती संगम.
कराड, हा मेन कराडमध्ये कोणी राहत असेल ना <coughs> तर प्रीती संगमच्या इथे आम्ही जमलेलो आहे, तर तुम्ही येऊ शकता इथे.
क्रिएट ईमेल ID. आता
अजून किती वेळ?
इथं तुमचं नाव, आडनाव.
अर्धा तास?
हो, एक तास तर लागेलच आपल्याला.
किती वेळ? अर्धा एक तास लागेल आम्हाला इथे. तुम्हाला जर यायचं असेल तर तुम्ही येऊ शकता अजूनही.
तुमच्या परत आपल्याला ईमेल ID लक्षात राहिला पाहिजे असं टाका. आणि हा लिहून घ्या, कळलं का?
हम्म.
म्हणजे परत तुमच्या लक्षात राहील.
आपल्याला माहित नसला समजा आणि घरातल्या कोणी जर काढला असला ईमेल ID वगैरे, तर तो आपल्याला परत बघता येतो का, चेक करता येतो का लिहून काढायचं म्हटलं तर
असू दे असा आणि असं असू दे.
काय
ईमेल ID वगैरे सगळं काय?
ईमेल? हा आता तुमचा ईमेल ID आहे का नाही?
हो, पण ते मला काय त्यातलं माहीत नाही,
पण पासवर्ड माहीत असेल ना?
काहीच नाही माहीत मला.
काय होणार सांगू का? जर आपला मोबाईल समजा चोरीला गेला किंवा काय झालं प्रॉब्लेमला, मोबाईल इलेक्ट्रॉनिक काही होऊ शकतं.
हां. हम्म.
मग झालं की आपला चॅनल ह्यात यात आहे, मग यात बंद पडणार. मग आपल्याकडे ईमेल ID password असला की आपण कसं दुसऱ्या म्हणजे ह्याच्यावर मोबाईलवर खोलू शकतो ना.
बरं बरं, ते काढायचं, काढता येईल का त्याचं? कळतं कळतं का आपल्याला पासवर्ड?
हा, येईल काढायला आहे ना.
पासवर्ड रिकवर होऊ शकतो.
हा
ती काढते, हां काढते. आमच्या ते आहे दोन ते काढून लिहून ठेवतात
हा, मग त्यांच्याकडून पासवर्ड काढून घ्या.
काढून लिहून
लिहून ठेवा.
आणि आपण दिवसातून कम से कम शॉर्ट व्हिडिओ असतील आपले.
ठेवा डायरेक्ट.
शॉर्ट व्हिडिओ आपण किती अपलोड करायचे दिवसातून?
दिवसातून 3 करू शकतो, पण बघणारे पाहिजेत ना, त्यामुळे 2च करायचे जर तुमच्याकडे जास्त असले तर.
अच्छा, 2 करायचे. अच्छा, ओके. म्हणजे दोन कंटिन्यू आपण करायचेच म्हणजे.
जरा चेंज करते. हा जुना आहे, मी शाळेत वगैरे दिलेला आहे तो
हा, जुना नको.
2 व्हिडिओ आपण अपलोड करायचेच शॉर्ट व्हिडिओ.
जुना, म्हणजे आत्ता बदललाय की.
एक केला तरी चालतो. काय सांगू का?
हां, मी एक करते, डेली एक
हा, कारण
त्याच्यावरती आधी नाही ना
करते मी.
डेली बघणारे
काढलेलं.
हां, डेली मी एक करते अशी.
पाहिजेत ना असं.
आधी
हा, थांबा ना, आपण तुमचा बघूया.
पण ते आपले व्ह्यूज पण खूप कमी होतात आपल्या चॅनलतून.
हा, काय पाहिजे?
आणि
ठीक आहे.
ताई, खातं महाराष्ट्र बँकेचं चालू शकतं का?
महाराष्ट्र बँकेचं का? नाही, आपलं हे घ्या ना, SBI नाही तर कुठलं तरी.
नाही चालत. SBIचं.
माझं बँक ऑफ इंडियाचं आहे.
पण त्यांना विचारा की ते, हो सॉरी, यूज नंबर
माझं स्टेट बँकेत खातं होतं की, पण आपल्याला कुठल्या महिन्याला भरायला पाहिजे त्यांच्याकडे कुठं असेल तेवढे पैसे कमी व्हायला लागले, म्हणून मी रागा रागानं बंदच करून टाकलं. आता परत
अहो काय होतंय, तो स्विफ्ट कोड देतात ना ज्या वेळेला येतं, मग त्यांची बँकेवाल्यांची मेंटॅलिटी कशी होते की ही गावाकडचे, ह्यांना काय अमेरिकेतून असं होतंय ना हो.
हां. हं, हं, हं.
त्यामुळे स्विफ्ट कोड देताना ना बँकवाले नाटके करतात आपले, असं
हो.
मग तुम्ही कसं, मग काय करायचं मग तुम्ही?
होतं. नव्हे मग त्यामुळं ना आता तुम्ही इथं राहताय कराडमध्ये, तर तुम्ही बँकेत जाऊन डायरेक्ट हां की आम्ही असं असं करतोय, तुम्ही डायरेक्ट YouTubeचं हे दाखवून की मला पाहिजे, मग त्यावेळेला ते देतात.
हां. दे बरोबर.
आता किती 150 राहिलाय का?
हो, 150 तेवढा आहे.
हां सांगते की तुम्हाला.
मग ते आधीच काढून घ्यायचं, तोपर्यंत काय नंतर केलं तरी चालतंय.
इथं सावलीत बस नाही तर खेळतो.
ना अजून वेळ आहे त्याला, पण काढून घ्या ना आपलं.
हां. बरं, बरं, बरं.
ताई आणि तुम्ही ते ग्रुपचं बोललेलात ना, ते कसं वर्कआउट होतं ते पण सांगा एकदा.
बरोबर.
अहो ग्रुपचं काय होतंय सांगू का? आता ठीक आहे, आपण एवढ्या सगळ्यांचा ग्रुप केला,
हा हा. हम्म.
हां.
तुम्ही व्हिडिओ सगळ्यांनी बनवले, तुम्ही व्हिडिओ ग्रुपला सेंड करणार की माझा व्हिडिओ बघा, माझा व्हिडिओ बघा.
बरोबर.
काय होणार आता, कुणाला एवढा वेळ आहे? 10 व्हिडिओ बघायला दिवसभरात वेळ नाही.
बरोबर.
मी म्हणजे मी असली तर मी काय करणार, क्लिक करणार आणि तुम्हाला व्हिडिओ बघितला का नाही हे बघायसाठी मी कमेंट काहीतरी करणार, लाईक करणार आणि बाजूला होणार.
हो, व्हिडिओ बघितला जाणार नाही मग.
हा मग असं होतंय ना.
नाही बघितलं.
आणि मग मी बघितला का तू बघितला का, कसा विश्वास ठेवणार?
ताई आहेत काय? बघा बरं. आपल्याकडे बघ.
असू द्या ना, जे आपल्याकडे बघतात ते येतील आपल्याकडे.
आल्या, आल्या, आल्या.
हा, आले आले आले.
<laughs>
इशारा कसं द्यायचा? या इकडं
त्या पाहत असेल ना ते.
तुम्ही नाही, तुम्ही काय मला यांचं एवढं विशेष वाटतं, आमच्या गावामध्ये 2च किलोमीटरचं अंतर आहे, त्या पण
हा.
अहो काल आम्ही गेलो.
तिथून आल्या तर मी पण तिथून आलो.
अच्छा, फक्त गावाचं नाव माहित नसेल.
पण आता कसं कोण प्रॉपर्टी
अहो
हा, आपल्या मेन
सांगताय ना.
कसं म्हणजे प्रॉपर आता गुगल ह्याच्यावर कसा ऍड्रेस सांगायचा प्रॉपर?
ऍड्रेस माहित हा. सांगायचं नसतो ना मॅम, तुम्ही सांगितलं
हा हो, सांगायचंच नाही. आणि ह्यांनी मोबाईल नंबर आता म्हणलं कोणाला तरी तिथं मोबाईल नंबर दिला पाहिजे, ट्रॉफिक एवढं होतं.
बसू का इथं? नाही, मध्ये दिसणार.
हो, हो. इकडून एक
मग मी काय केलं,
बस बस.
ताई आल्या.
असं असं येते, असं असे असं असं अशी इकडे वा.
2 सेकंदासाठी ना नंबर दिला म्हटलं
दोन ताई आल्या जॉईन झाल्या.
या.
या.
आपण आडवा कॅमेरा करू, मोबाईल करूया का? सर्वांना दिसेल
नमस्कार मॅडम. हा हा, असं करा, असं
नमस्कार.
ना?
असं, मग त्यामुळे दिसेल.
आडवा आडवा
आडवा लावला नाही ना जर.
नाही चालत का?
लावला नाही नाही
नाही चालत का?
लाईव्हला नाही जात ना आडवं?
नाही
बघा मग ते
मग ते दिसेल काहीतरी.
नाही होत. हो हो.
हा मग
असू द्या.
असे पॅक आहे तिथे या.
पाठीमागे ठेवा,
थांब एक मिनिट हं.
जरा स्टँड मागे घेऊया का?
पाठीमागे ठेवा. कारण आता फक्त एक
बघूया का आडवा कसं होतं.
दाखवते जरा.
तुम्ही सांगा ना की कमेंटला आम्ही रिप्लाय नाही देऊ शकत ना,
हा, बसा इथे.
चालेल, ठीक.
कारण सगळे भरपूर असल्यामुळं असं आहे का?
आधी खेळून करतायची तिथं जरा खेळ की. भावाला किती खेळतोस?
या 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 या
या की.
इथे बसा तुम्ही, इथे तुम्ही इथे दिसाल. ह्या साईडला इथे या, दिसाल तुम्ही.
घ्या, अजून पाठीमागे घ्या, म्हणजे आपण सगळेच दिसू.
मागे जाऊ का?
आणि
मी थांबा ठेवून येतो मग.
हां.
माझा पण जरा मागे करा.
पाठीमागे घेतल्यावर दिसणार आपण.
सांगतेच आहे. यांचा पण ठेवा.
तर माझा पण मागे करा, म्हणजे दिसेल. हा
हां,
येऊन किती वेळ
बरोबर.
ठीक आहे.
झाला का? आत्ताच आलाय?
नाही एक तास
सगळे दिसते. होय, घरचं आवरून जरा
हो, दिसतो.
हा पण करा बॅक.
सासू आजारी, त्यामुळे जरा मी म्हणलं भेटते.
नाही, असू द्या हो, असू द्या हो, एवढं काय दिवस आहे आपल्याकडं.
ठीक आहे, बघा बरं थोडं बघायला तर मग बस करायला लागेल जरा थोडं.
अहो काय झालं, मला पण यायला उशीर झाला, कोल्हापूर नाक्यावर ट्रॉफिक किती.
ट्रॉफिकले.
तुम्ही कुठल्या गावावरून आला?
हाय करा.
मी कारवे.
कारवे का?
हा.
तुमचं
हाय.
थोडासा करा.
ताई म्हणू मॅडम नका म्हणू.
हा, बस बस.
असं नाही हो, कसं आहे, आपण बघा एक
चप्पल लावा, चप्पल लावा त्याला. पाठीमागून खुडून लावा.
मग पण तुम्ही तसं ग्रेटच आहात, म्हणजे एवढा वेळ दिला, कारण एखाद्याला स्वतःहून नाही नाही नाही, कोणी नाही करत.
हो बरोबर.
पडेल.
स्वतःहून कोणी नाही इनिशिएटिव्ह
नाही, माझं मी
नाही नाही.
घेत.
आल्याने घेणार होते, पण ह्या बोलल्या ना मी 16 महिन्यानंतर येणार आहे आणि मग बऱ्याच जणांचा रिप्लाय यायला लागला 16 महिन्यानंतर घ्या, म्हणून
उंची वाईज कमी करा, पडेल त्यांना. हा जराशी. हा बस बस बस.
असं असं होत.
म्हटलं बरं ठीक आहे.
दिसत.
असं तर मी म्हटलेलं
हा, दिसतंय.
बदल.
किती दिसतंय?
ब्राईटनेस वाढवू का माझा मी?
तुमचं काय झालं?
ते ब्राईटनेस हे आहे ना, ऊन आहे त्याच्यामुळे नाही माझं फुल आहे तरी पण दिसत नाही.
ब्राईटनेस वाढवू का? हा ना, आता माझ्याला आहे. मी पूर्ण स्लो केलं, ब्राईटनेस स्लो केलाय. काय हे करू वरतून? हा हा, खालती घ्या. ते ते ऐका ऐका ना, वरती करा, वरती वरती करा. नाही, वरती करा, वरती करा.
हे.
असं वरती घ्या परत.
आता कुठला काढला तुम्ही?
हा बस. अरे ऐका ना, टिक करा, टिक करा. बस, हा बस. एक मिनिट.
नाही तर
असं आहे काय?
आयफोन आहे ना तो?
हे पण उभाच काढ.
हा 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 हा, आमच्या मिस्टरांचा पण आहे, पण मी हात लावत नाही.
या.
<laughs> आयफोनच आहे. हो, कुठे काय?
त्या साईडला समोर येऊ असे.
हो, नाही नाही, असू द्या.
नाही, तुम्ही या समोर ताई. आम्ही अशा साईडने होतो ना, नाही, तुम्ही परत बदलला.
हो, या की, असू दे की छान. तुमचा कुठला चॅनल आहे?
MG creation. हा, माझा किती 2-3 महिन्यापूर्वी तुम्हाला मेसेज केलेला, आपण भेटूया.
हा. हा का चालूच आहे माझं. अहो काय झालं, हा ना,
भेटूया का, तुम्ही कुठल्या वगैरे.
ठेव ठेव, आडवा चालन झालाय.
काय होतंय एवढं म्हणजे आपलं खराब झालं की आपण त्यामुळे नक्की संपेनावर नाही या ना पुढे जरा.
नाही नाही होत. असं बस दिसते
इकडे ताई दिसलं म्हणजे बस आपल्या
आहे बघा.
बस
हा, कारण तुमचे हा ना एवढं फार पण झाले ना
माझा दे. माझा ना.
कारण एवढे झाले तुमचे. आणि ह्याला मला वाटतं प्रत्येकाला ईमेल ID वापरायला लागेल, म्हणजे मोबाईल नंबर वापरायला.
आता तुम्ही दिला तो आलाच नाही.
आता इथं लिहिलेलं आलं नाही, कारण आपल्याला मोबाईल नंबर तर पाहिजेच ना.
लाईव्ह असं गाणी वाजलं चालतं का?
हो, सगळ्यांनी आता बंद करा.
कॉपीराइट बंद करायला लागेल. येणार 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 येणार.
सगळ्यांनी कॉपीराईट, सगळे लाईव्ह बंद करा.
करा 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 करा, पटा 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 करू.
येणार.